पुढची बातमी आहे सोलापूरहून. सोलापूरमध्ये पुन्हा एकदा तुफान पावसाला सुरुवात झाली आहे. गुरुवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी आणि सर्वसामान्यांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यानंतर आता पुन्हा पाऊस सुरू झाल्यामुळे सोलापूरकर चिंतेत दिसत आहेत. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
solapur शहरात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. खरं तर गुरुवारी मध्यरात्री सोलापूरमध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस झालेला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा पावसानं जोरदार बॅटिंग जी आहे ती solapur शहराला करायला सुरुवात केली आहे. तर गुरुवारच्या मध्यरात्री जे पाऊस झाला त्यानंतर solapur शहरातलं जनजीवन विस्कळीत झालेलं होतं. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं होतं आणि त्यानंतर जवळपास दोन ते तीन दिवस असाच पाऊस राहील असा इशारा जो आहे तो हवामान खात्याच्या वतीने देण्यात आला होता. संपूर्ण solapur शहर आणि जिल्ह्यामध्ये yellow alert जो आहे तो जाहीर करण्यात आला होता आणि त्यानुसार solapur शहरात पुन्हा एकदा जोरदार पावसाची हजेरी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे खरं तर गुरुवारी जो मध्यरात्री पाऊस झाला सोलापूरचं जनजीवन विस्कळीत झालं होतं, त्याच पद्धतीचा पाऊस जो आहे तो solapur शहरात आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे सामान्यांना जे दुपारी कामाच्या निमित्तानं बाहेर निघत असतात त्यांना काहीशी अडचण जी देखील या ठिकाणी पाहायला मिळते. ग्रामीण भागात देखील पावसाचा मोठा फटका बसलेला होता. अनेक ठिकाणी शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. याचे पंचनामे देखील अजून सुरू झालेले नाहीत. मात्र त्यापूर्वीच सोलापुरात मुसळधार पाऊस जो आहे तो कोसळताना आपल्याला पाहायला मिळतोय. आफताब शेख, ABP Majha, Solapur.